News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
तळेगाव इथं ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे मुलांना आनंदाचा उत्सव साजरा. ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे मुलांना आनंदाची पर्वणी. दिनांक तीन ते पाच मे ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे बालानंद मेळाव्याचं आयोजन एकशे सदतीस तनिष्क बंगला, आनंदनगर, तळेगाव स्टेशन इथं केलं गेले. त्यामध्ये मुलांना विविध कलागुणांबरोबर मूल्यसंस्कार, ध्यान, राजयोग, शारीरिक मानसिक व्यायाम, brain game, memory game, art craft, नीतिमूल्य, कथा, एकाग्रता, आत्म्यांची विविध गुणशक्ती यांचा दिव्य अनुभव मुलांना करून दिला. ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका प्रभा दिदी यांनी या तीन दिवसाच्या बाल शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये राजयोगचा अभ्यास करणाऱ्या शालेय शिक्षकांनी या मुलांना मार्गदर्शन केले. शिबिराच्या तिसऱ्या दिवशी मुलांच्या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुलांना ध्यानाच्या आधारे सर्व क्षेत्रात एकाग्रतेबरोबर बॅलन्स जीवन जगता येण्यासाठी या सर्व गोष्टींची फार गरज आहे, असं पालकांचं मत आले. प्रत्येक रविवारी मुलांना घेऊन मार्गदर्शन, ध्यान व इतर सर्व ॲक्टिव्हिटीज घेऊन त्यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवावे, असं पालकांनी आपले मत मांडले. शिबिरामध्ये मार्गदर्शक म्हणून बी के नलिनी शौकरमाळी, बी के मोना कुलारकर, बी के रोहिणी बडगुजर, बी के विश्वामित्र यांनी मुलांकडून ॲक्टिव्हिटीज घेतल्या. तसेच धनश्री कांबळे, स्वाती सुहानी इंगळे, ओंकार राठोड, दिव्या सहारे, श्रेया मस्कर, संस्कार धवणे, समीक्षा सिद्धे, शिंदी लंके, भाविका खुरांगे या दहावी व अकरावीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मार्गदर्शनाची भूमिका विविध कलागुणांना प्रदर्शित करून संपन्न केली. या शिबिरामध्ये भाग घेतला, ॲक्टिव्हिटी पूर्ण केली, अशा मुलांना संस्थेतर्फे सर्टिफिकेट तसेच गिफ्ट देण्यात आले. प्रतिनिधी मोजेस दास.
युगोजल चौधरी आहे. मी इथे इथे खूप शांतता भेटली, आनंद भेटला. इथे खूप चांगलं वाटतं. इथे मेडिटेशन पण शिकले, खूप अनुभव पण झाला चांगला. आणि इथे कळलं की इथं आपल्या आत्मा असते, आपण एक आत्मा आहोत, बाबांचे बच्चे आहोत आणि फोकस करायला पाहिजे, एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. इथे खूप सारे ॲक्टिव्हिटीज पण घेतले, ब्रेन ॲक्टिव्हिटी पण घेतली, एक्सरसाइज पण घेतले आणि हे पण शिकवलं की आपण कोणावर डिपेंड नाही राहिलं पाहिजे हर गोष्टीवर आणि आपण इंडिपेंडेंट राहायला पाहिजे. Thank you.
माझे नाव स्वरांजली संतोष देसाई आहे. मी इथे तीन दिवस गेले येत आहे. मला इथे येऊन खूप छान वाटले. मी इथे खूप काही नवीन गोष्टी शिकले. Concentration, meditation, drawing, dancing, singing. Thank you.
मृणाली देसाई आहे. अ, माझी दोन्ही मुले तीन दिवसापासून इथं अ, शिबिरासाठी येत आहेत. आम्ही अ, ग्रुपवरती आमच्या कॉलनीच्या एक पॅम्पलेट असं आलेलं, त्याच्यावरतीच कॉन्टॅक्ट करून मग त्यांना दोघांना इथे पाठवले. पहिल्यांदाच ते दोघे पण इथं आले. तर त्यांचा अ, खूप छान अ, सांग घरी आल्यानंतर त्यांनी जे सांगितलं ते खूप छान सांगत होते की मेडिटेशन घेतात, नंतर काही काही खूप गोष्टी सांगितल्या, ॲक्टिव्हिटीज घेतल्या, त्याच्यातून त्यांना खूप एन्जॉय केला त्यांनी इथे येऊन आणि छान वाटलं त्यांना इथे येऊन. अ, नंतर शांतता न कशी हे करावी, नंतर कॉन्सन्ट्रेशन कसं करावं, त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं. छान वाटलं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मृणाली देसाई आहे.
काय करता तुम्ही?
मी फार्मासिस्ट आहे.
आणि आता अ, इथे सेंटरला यायला आवडेल का तुम्हाला?
हां.
हा.
माझं नाव आहे शार्दूल. मी इथं तीन दिवस येतोय.
तालियां बजाओ उसके लिए पहले.
मला इथं खूप छान वाटलं. Thank you.
काय काय शिकला सांग ना थोडस. तुला काय काय आवडलं?
माझं नाव किंशो आहे. मी इकडं तीन वर्षापासून येतो शिबिराला. शिबिरात शिकवतं की मेडिटेशन करून कसं बाबाशी कनेक्ट व्हायचं आणि इकडं हे पण शिकवलं की कसं मेडिटेशन करायचं आणि इकडं dancing, singing, painting, art and craft अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज घे घेतल्यात आणि इकडं खूप इंटरेस्ट घेण्यासारखं वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. एक इकडं खूपसे टीचर्स आलतात, त्यांनी खूप काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी घेतल्या, जसं की माइंड गेम पण घेतला, ज्याच्याने आपलं ब्रेन शार्प होतो. आणि जर इकडं आलं तर आणि मेडिटेशन केलं तर ना त्याच्याने आपले मार्क्स आहेत ते जर आपल्याला एटी मार्क्स येतात तर ते नाईंटी नाईनपासून हंड्रेड पण होतात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.